हौसेला मोल नसते. कृषी संस्कृती जपणाऱ्या भारतात शेतकरी आपल्या परिवाराचीच नाही तर कृषीसाठी लागणाऱ्या सर्व घटकांची काळजी घेत असतो. याचाच प्रत्यय आलेला आहे. करमाळा तालुक्यातील vangi दोन येथील शेतकरी रमेश महादेव पन्हाळकर यांनी कृषी संस्कृतीचा महत्त्वाचा घटक असलेल्या आपल्या गाईचे dohale Jevan अगदी मुलीच्या डोहाळे जेवणासारखे थाटामाटात केले आहे. या अनोख्या डोहाळ जेवणासाठी संपूर्ण गावासह पै पाहुण्यांनीही हजेरी लावली होती. देशी गाईबद्दल आदर व्यक्त करणाऱ्या या अनोख्या डोहाळ जेवणाचा vangi पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला. पन्हाळकर परिवाराने डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाची पत्रिका तयार करून लोकांना आमंत्रित केले होते. तीनशे पन्नासपेक्षा जास्त लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमापूर्वी गाईला सजवण्यात आले. तिच्या अंगावर झूल टाकण्यात आली. तिची शिंगे रंगवली गेली. गोंडे, गळ्यात घुंगूरमाळा, पायात तोडे घातले गेले. गायीसाठी स्वतंत्र मंडप घालण्यात आला. गायीसाठी हिरव्या सुक्या चाऱ्यासह फळे व इतर अनेक पदार्थांनी डोहाळ जेवणाची रंगत वाढवली. महिलांनी गायीला पंचारतीने ओवाळून पूजन केले. अनेकांनी तिला गोग्रास भरवला. तिचे ओटीपूजन झाले. आलेल्या लोकांसोबत फोटोसेशनही झाले. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित सर्व पाहुण्यांना जेवण पन्हाळकर कुटुंबांकडून देण्यात आले. पन्हाळकर कुटुंबाकडे वडिलोपार्जित गुरे सांभाळली जात आहेत. dohale Jevan केलेली ही गाय खिलार प्रजातीची गाय असून या गायीचा जन्म तीन वर्षांपूर्वी त्यांच्या गोठ्यात झाला आहे. या गायीबद्दल पहिल्यापासूनच पन्हाळकर परिवाराला लळा आहे. ही गाय पहिल्यांदाच वेळणार असल्याने या गायीवरील प्रेमापोटी त्यांनी हे dohale Jevan करण्याचे ठरविले होते. याआधी असे dohale Jevan झाल्याचे त्यांनी एका बातमीमध्ये पाहिले होते. त्यावरूनच त्यांना ही कल्पना सुचली असल्याचे ramesh panhalkar यांनी सांगितले.